आमदाराचा, नेत्याचा वाढदिवस आला की हजार झाडं लावली जातात, पण या हजार झाडांमधली किती झाडं जगली, मेली हे त्यांना सुद्धा माहीत नसतं. एकदा झाड लावलं की ढुंकून सुद्धा त्याच्याकडं कोणी बघत नाही. खरं तर जंगल, झाडं ही मनुष्याला मिळालेली आयती नैसर्गिक संपत्ती आहे, याचा विसर पडत चाललाय. जंगलतोड रोखण्यासाठी 363 बिश्नोईंनी आपल्या प्राणांची आहुती दिली होती. 1970च्या दशकात उत्तराखंडमध्ये जंगलतोड थांबवण्यासाठी चिपको चळवळ सुरू झाली. नाशिकमध्ये याच चिपको आंदोलनाची पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळतंय. नाशिककरांनी झाडाला मिठी मारत चिपको आंदोलन पुन्हा जिवंत केलंय. नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात साधू महंतांना राहण्यासाठी तपोवन परिसरात साधुग्राम उभारण्यात येणार आहे. त्यासाठी तब्बल 1800 झाडांची कत्तल केली जाणार आहे. सरकार त्यांच्या या साधुग्राम प्रोजेक्टसाठी झाडांची जी कत्तल करणार आहे त्याला नाशिकमधील वृक्षप्रेमींनी कडाडून विरोध केलाय. राज्य सरकारचा साधुग्राम हा प्रोजेक्ट नक्की काय आहे, त्यामुळे तपोवनाचे कितपत नुकसान होऊ शकतं हे सविस्तर या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. प्रयागराजमधील कुंभमेळ्यानंतर आता नाशिकमध्ये 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू झाली आहे. या कुंभमेळ्यात साधू महंतांना राहण्यासाठी तपोवन परिसरात 1150 एकरांवर साधुग्राम उभारण्यात येणार आहे. त्यासाठी तब्बल 1800 झाडांना कापण्यात येणार आहे. तपोवनमध्ये महापालिकेची जवळपास 54 एकर जागा आहे. तेथील सुमारे 1700 विविध प्रजातींच्या वृक्षांची आणि पुनर्रोपण करण्याबाबत नोटीस देऊन महापालिकेनं हरकती व सूचना मागवल्या होत्या. मंगळवारी म्हणजेच 18 नोव्हेंबर रोजी त्याची मुदत संपुष्टात आली. इतक्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होणार असल्याचं लक्षात आल्यावर पर्यावरण प्रेमी नव्हे तर नागरिकांनीही याचा विरोध केला. नागरिकांचा रोष पाहून या प्रकरणात एंट्री झाली मंत्री गिरीश महाजन यांची. साधुग्रामसाठी तोडल्या जाणाऱ्या प्रत्येक झाडामागे 10 नवीन झाडे लावली जातील, जी रोपण करता येतील ती इतरत्र स्थलांतरित केली जातील असं आश्वासन महाजनांनी दिल्यानंतर नागरिक अजूनच भडकले, कारण तपोवनात वृक्षतोड होणारच यावर ते ठाम होते. वृक्षप्रेमींकडून विरोध दर्शवत 900 हरकती दाखल करत आंदोलन करण्यात आलं. दरम्यान 24 नोव्हेंबर रोजी नाशिक महानगरपालिकेच्या उद्यान विभागानं हरकतींवर जनसुनावणी घेतली. यावेळी वृक्षप्रेमींनी एकही झाड तोडू देणार नाही, पालिकेचा वृक्षतोड करण्याचा निर्णय पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचं म्हणाले.
या जनसुनावणीत संतापलेल्या नागरिकांनी पालिका अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली, ज्याचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
माझं म्हणणं हा अट्टाहास काय की साधुग्राम तिथंच करायचं? तुम्ही हा संपूर्ण या 10 वर्षामध्ये तिथं झाडं लावायला परवानग्या कोणी दिल्या? तुम्हीच दिल्या. आणि आता तुम्हीच सांगणार की ते पाडायचं. कोणाच्या पैशाने? आमच्या नागरिकांच्या. हा जर गिरीश महाजन जर सांगतो की या 1800च्या बदल्यात आम्ही 18,000 लावू, तर 18,000 जिथं लावायला तुमच्याकडे जागा आहे ना तिथं साधुग्राम उभा राहा.
तपोवनात असंख्य लहान मोठ्या आकारांची झाडे आहेत आणि या झाडांमध्ये विविध प्रजातींचे पक्षी जीव वास्तव्यास आहेत. नाशिकमधील हे तपोवन धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं मानलं जातं. वनवासाच्या काळात भगवान राम, सीता आणि लक्ष्मण यांनी काही काळ तपोवनात वास्तव्य केलं होतं, अशी एक आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळं अनेक पर्यावरण प्रेमी तपोवनाला भेट देण्यासाठी आवर्जून येत असतात. मात्र आता तपोवन संघर्षाचं केंद्र बनलंय. एका बाजूला सरकारी यंत्रणा, वेळापत्रक, बांधकामे, खर्च आणि दबाव आहे, तर दुसऱ्या बाजूला नागरिक, निसर्ग, हवा, पाणी, जीवन आणि भविष्य आहे. पर्यावरण प्रेमींनुसार या जागेवर कडुलिंब, चिंच, जांभूळ यांसारखी भारतीय सावलीदार व परिसंस्थेसाठी महत्त्वाची अशी वृक्ष प्रजाती आहेत. अनेक वृक्ष इतके जुने आणि मोठे आहेत की त्यांना हेरिटेज ट्री म्हणून देखील घोषित करता येऊ शकतं. अशा वृक्ष तोडीमुळे नाशिकच्या हवामानावर, जलसाठ्यावर आणि हवेच्या गुणवत्तेवर दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो, अशी भीती नागरिकांकडून व्यक्त केली जाते. या प्रकरणावर आता महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातील लेखक दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी या वृक्षतोडीला विरोध करत म्हटलंय की श्रीराम तपोवनात झोपडीत राहिले होते, मग कुंभमेळ्यातील साधूंची व्यवस्था तशीच करा, झाडं कशाला कापता, असा संतप्त सवाल गोस्वामींनी विचारलाय. अभिनेते सयाजी शिंदे हे वृक्ष संवर्धक असून त्यांनी देखील संताप व्यक्त केलाय. तपोवनमधील झाडं तोडणं हा अत्यंत दुर्दैवी असा निर्णय असल्याचं ते म्हणाले. कुंभमेळ्यासारख्या सोहळ्यासाठी इतक्या झाडांची कत्तल करणं हे अजिबातच योग्य नाहीये. एक झाड तोडून 10 झाडे लावू हे तर अतिशय फालतू विधान आहे. आम्ही एकही झाड तोडू देणार नाही. एक झाड वाचवण्यासाठी आम्ही 100 माणसं उभी करू, 100 जणांचं बलिदान देऊ, पण ते झाड तोडू देणार नाही, असं सयाजी शिंदे यांनी म्हटलंय. आता तरी सरकारनं आपले डोळे उघडले पाहिजे. किती झाडं लावली त्याचा हिशोब तरी द्या. लोकांनी या विरोधात आवाज उठवला की तो दाबला जातो. हुकुमशाही आहे की लोकशाही हे समजत नाही. झाडांवरून राजकारण करू नका, असंही सयाजी शिंदे यांनी म्हटलंय.
तर नाशिकमध्ये या आधी अनेक कुंभमेळे झालेत, मात्र त्यासाठी मोठ्या वृक्षांवरती कुऱ्हाड चालवली गेली नव्हती. साधू महंतांना राहण्यासाठी तंबूंची व्यवस्था केली जात असे. मग आताच साधुग्रामसाठी तपोवन उद्ध्वस्त करायची गरज अचानक सरकारला का वाटू लागली आहे? कुंभमेळ्यात येणारे साधू हे कोणत्या लक्झरीत राहत नाहीत. वर्षभर ते रानावनात भटकंती करतात, तपस्या करतात. मग त्यांच्यासाठी झाडांची कत्तल करून विशेष सुविधा असलेले साधुग्राम उभारण्याचा सरकारचा अट्टाहास का आहे असा प्रश्न पडतोय. नाशिकमधील नागरिकांचा संताप दिसत असून सुद्धा सरकार आपला निर्णय मागे घ्यायला तयार नाहीये. म्हणूनच हे साधुग्राम तयार करण्यामागं सरकारचा काही राजकीय स्वार्थ आहे का असा प्रश्न नागरिकांना पडलाय. तपोवनातील त्या 1800 वृक्षांचं पुढे काय होणार? सरकार आपला निर्णय मागे घेणार का? नाशिककर तपोवनाला वाचवण्यासाठी पुढे काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.